नमस्कार सर्वांना, भरपूर दिवसांनी ब्लॉग येत आहे. तर चला, आज तुम्हाला मी नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर ही बघा, घेऊन आलेली आहे. आज बनवणार आहे घोटाला आमलेट रसावाला. तर हे बघा, मी 5 अंडी घेतलेली आहेत, कच्ची आहेत. चला तर आपण हे बघा साहित्य घेतलेले आहेत. टॅमॅटो घेतलेला आहे एक बारीक चिरून, कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरून, आणि आपले नेहमीचा मसालाच आहे. आपण नेहमी हेच वापरतो सर्व कडधान्य भाज्यांमध्ये, आणि आपले हे सर्व मसाले नेहमीचे. तर चला आता आपण एक ह्या घेतलेला आहे, पॅन घेतलेला आहे. तर चला बघा, असं सगळीकडे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे अंडा फोडायचं आहे त्याच्यावरती. बघा, असं फोडून घ्यायचं आहे. मला अंड्याचा घोटाला आहे असं म्हणतात. असं करून घ्यायचं. चांगलं शिजून वगैरे द्यायचं. हे बघा, असं ही पिवळी गाय आहे, तिला काहीच करायचं नाही, असं तिला पलटी करायचं आहे जरा. बघा, छान दिसायचं असं. अंड्याचा घोटाला आपण बनवणार आहोत. हे बघा, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. कशी रेसिपी एकदम भारी झालेली आहे. आपल्याला ते हे बघा असं असं काढायचे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुसरा करायचा आहे तसंच आपल्याला. अंड्याचा घोटाला बघा व्यवस्थित असं छानपैकी असं. हे बघा, आता आपल्या दोन अंड्याचा झालेला आहे. आता आपण तिसरा अंडा करायला घेतलेला आहे. हे बघा, असं घ्यायचं आहे. बघा, असं पलटी मारायचं आहे आपल्याला. पाठोपाठच काढायचं आहे, कारण थोडासा तेल आपल्याला सोडायचं आहे, कारण खाली लागलेलं आहे म्हणून. साईडून तेल जातो, मध्ये राहत नाही, म्हणून आपण साईडून हे करणार आहोत.
चला, या 5 अंड्यांचा साधा आमलेट बनवून घेतलेला आहे. आता याच्यानंतर दुसरी प्रोसेस येणार आहे. बघा तुम्ही नक्की व्हिडिओ, अंड्याचा घोटाला कसा करायचा. गुजरातीमध्ये फेमस आहे ही आयटम, तुम्ही पण बनवू शकता तुमच्या घरी. हे 5 अंडे त्यांचा खाली पहिला साधा आमलेट करून घेतलेला आहे. आता ह्या आमलेटला मस्तपैकी फ्राय देण्यात येईल. पुढं व्हिडिओ बघत राहा तुम्ही, नक्की तुम्ही पण तुमच्या घरी बनवा. प्रोसेस सर्व अशी काय एवढं आहे नाही, साधं सिंपल बनवायचं आहे. 5 अंड्यांचं झालेलं आहे. आता 5च्या 5 अंड्यांचा आमलेट बनवून हे बघा 5
आता घोटाला झालेला आहे. आता आपल्याला तेल टाकायचं आहे 2 पळी. चला तर आता आपण कांदा टाकूया. आता आपल्याला कांदा लाल करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा लाल झाला पाहिजे असा. त्याच्यानंतर आता आपण टॅमॅटो पण टाकणार आहोत लाल होण्यासाठी. बघा मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. चला तर आता टॅमॅटोची ग्रेव्ही आपण घेतलेली होती ती आता घ्यायची आहे छानपैकी अशी. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया थोडासा
कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करून घ्यायची. हे बघा अशी मस्तपैकी फ्राय करून घ्यायची एकदम बारीक.
बारीक चिरून
त्यावरती मीठ मसाला वगैरे टाकून एकदम पूर्ण तळून घ्यायचे व्यवस्थित. याच्यामध्ये सर्व आता मसाले टाकायचे. हे बघा, पहिला कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे, त्यानंतर ही थोडी हळद, त्यानंतर आपला हा साधा लाल मसाला,
मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असा. या मसाल्याची प्रोसेस तर आपल्याला माहितीच आहे. कांदा खोबरा वगैरे घ्यायचा आहे, लसण गरम मसाला पावडर घ्यायची आहे आणि हा मसाला आपण एकदाच करून ठेवतो.
हा मसाला.
गावच्या पद्धतीत याला आपण गोडा मसाला असं म्हणतो.
असं व्यवस्थित असं झालं पाहिजे. हे बघा, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडासा घट्टच रसा करायचा आहे आपल्याला. चला थोडासा आपण चवीनुसार नमक टाकूया. आता उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. उकळी येत आहे. आता आपल्याला हे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत घोटाला आमलेट. आता आपल्याला घोटाला आमलेट टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. चला तर सोडूया आपण. हे बघा, हे घ्यायचे, सोडायचे. छानपैकी असं 2 मिनिटे आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. थोडा त्याला वाफेवरती शिजून द्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये गायरी होती ती आपण काची पाकीच काढलेली होती, त्यामुळे थोडासा आपण वाफेवरती शिजवून घेऊया तिला. हे बघा, झालेले आहेत आपली व्यवस्थित असं छानपैकी तरी आलेली आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा. भरपूर दिवसांनी रेसिपी टाकत आहे, तर सपोर्ट करा तुम्ही. आणि कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे SK official 5788. चला तर जय सद्गुरू.